नमस्कार, आपण जो व्हिडिओ पाहिला हा व्हिडिओ नालासोपाऱ्याचा आहे. नालासोपाऱ्याचा हा आचोळा रोड आहे, आचोळा रोडचा चंदन नाका आहे. आणि तुम्हाला माहित असेल तर 8 डिसेंबर रोजी वसई विरार महानगरपालिका मॅरेथॉन होणार आहे आणि यंदाची मॅरेथॉन ही खूप खास होणार आहे, कारण यावेळेस सत्ता परिवर्तन झालेलं आहे, नवीन आमदार आलेले आहेत, त्यामुळे नागरिकांना अनेक आशा आहेत की या मॅरेथॉनमध्ये काय वेगळं पाहायला मिळतं. परंतु आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की महानगरपालिकेकडून काहीच नवीन नाहीये, कारण जसं महानगरपालिकेकडून दरवर्षी फक्त मॅरेथॉनच्या वेळेसच रस्ते आणि डिवायडर्सचं काम होतं, पेंटचं काम होतं, तसं यावर्षी पण होतंय. परंतु जसं वर्षभर महानगरपालिका घोटाळा करते तसं त्यांनी यंदाही केलेलं आहे. ऐकूया आपण हा घोटाळा नेमका काय आहे. सर, काय सांगाल, डिवायडरच्या कामामध्ये, मॅरेथॉनच्या कामामध्ये देखील आता घोटाळे करायला लागली आहे महानगरपालिका, काय सांगाल?
8 डिसेंबरला आपल्या वसई विरार महानगरपालिकेची मॅरेथॉन स्पर्धा आहे. त्या स्पर्धेच्या अनुषंगाने सर्व रस्ते डिवायडर चकाचक करायला घेतलेले आहेत. म्हणजे वसई विरारकरांना कुठली सुविधा जर पाहिजे असेल तर एका इव्हेंटची गरज पडते. त्या इव्हेंट जर नसतो तोपर्यंत लोकांना सुविधा मिळत नाही असं या ठिकाणी दिसून येतं. मॅरेथॉनच्या एक मोठ्या इव्हेंटच्या माध्यमातून वसई विरार महानगरपालिकेने कोट्यवधीचे टेंडर काढलेले आहे. त्याच टेंडरपैकी डिवायडर पेंट करायचं एक टेंडर काढलेलं आहे. 1 करोड रुपयाचे टेंडर काढल्यानंतर इथं निदर्शनास येतं, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की नखाने तो पेंट आणि त्याच्यावरती लागलेली पपडी ही निघत आहे. म्हणजे सुकल्यानंतर पुढच्या 10 दिवसामध्ये हा पेंट निघून जाणार. परंतु ह्या पेंटिंगसाठी काढलेलं कोट्यवधीचं कॉन्ट्रॅक्ट ज्याला दिलेलं आहे त्याला ते पैसे रीतसर पुरवले जाणार. या ठिकाणी जे टेंडरधारक आहेत, जे इंजिनियर आहेत आणि जे अधिकारी आहेत, या सगळ्यांना हा पैसा यांची टक्केवारी वाटून मिळणार आहे. आम्हाला वाटत होतं की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर या ठिकाणी सुधारणा होईल, पण सत्ता परिवर्तन तर झालं, पण या ठिकाणी भ्रष्टाचाराचा एक नवीन अध्याय चालू झाल्याचं आम्ही पाहतो आहे. 2च दिवसापूर्वी वसईच्या दोन्ही आमदारांनी कमिशनरची मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये अशी कामं करायला सांगितली का या ठिकाणी? जर अशी कामं सांगितली असतील तर आम्ही ज्याप्रमाणे म्हणतो, आम्ही काँग्रेसचे पदाधिकारी आहोत, आम्ही बीजेपीला भ्रष्टाचारी आणि झोलर पार्टी म्हणतो. याचा उदाहरण तुम्ही सुरुवातीपासूनच द्यायला चालू केलेलं आहे. तर येत्या 5 वर्षामध्ये काय होणार आहे?
मी तुम्हाला विचारू इच्छिते की तुम्ही जे नखानी जो व्हिडिओ होता, नखानी पेंट काढायचा, ते कालचं पेंट आहे का?
ते आजचं पेंट आहे. 2 तासा अगोदर ते पेंट केलेलं आहे. मी जायच्या अगोदर ते बघून गेलो आणि येताना मी ते तपासलं तर ते साध्या नख्याने ते पेंट निघते. म्हणजे किती तकलादू हे काम आहे. भ्रष्टाचाराला पोसलं जात आहे वसई विरार महानगरपालिकेमध्ये. आपण म्हणत होतो की 35 वर्षापासून भ्रष्टाचार चालू आहे, चालू आहे, परिवर्तन घडायला पाहिजे, पण इथं परिवर्तन झाल्या झाल्याच भ्रष्टाचाराचा नवीन अध्याय आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव काय सांगू शकाल?
एक प्रशांत किनी नावाचा एक कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी आला होता.
देवेंद्र किनी पण कोणतरी आहेत, ते एकत्र घेऊन कॉन्ट्रॅक्ट करतात. त्यांच्याशी आमचा काही एक संबंध नाही. आम्हाला फक्त जनतेचं काम आहे, ते व्यवस्थित झालं पाहिजे, जनतेला सुविधा भेटली पाहिजे, कारण की जनतेच्या पैशातून हे काम केलं जातं.
पण कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही विचारणा केली नाही याबद्दल?
नाही, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला मागितलं, तुझी वर्क ऑर्डर दाखवतो, कॉन्ट्रॅक्टरने पळ काढला इकडनं त्याचे लेबर घेऊन. कुठलं लेबरच नाही आहे या ठिकाणी. तर आज पळ काढलेला आहे.
म्हणजे आता काम अर्धवट सोडून पळ काढलाय.
उद्या प्रशासन आमच्यावर गुन्हा दाखल करेल, तुम्ही सरकारी कामकाजामध्ये अडथळा निर्माण केला. पण हे सरकारी कामकाज नसून हे भ्रष्टाचारी कामकाज आहे, म्हणून आम्ही अडवलेलं आहे. पावलं पावली भ्रष्टाचाराला काँग्रेसचे पदाधिकारी अडवणारच. इथून पुढे प्रशासनाने हे लक्षात घ्यावं.
आज 29 तारीख आहे नोव्हेंबरची आणि 8 तारखेला म्हणजे जवळपास 9 दिवसांनी आहे मॅरेथॉन आहे. तर काय वाटतं, हे जी परिस्थिती आज आपण बघतो, हे पॅचवर्क झालं, डिवायडर्सची कामं झाली, ही 9 दिवस तरी राहतील का व्यवस्थित?
अजिबात नाही राहणार. 9 दिवस काय, हे पुढच्या 9 तासामध्ये सगळे उखडून निघणारे आहेत. केंद्रीय योजनेअंतर्गत सगळीकडे सुशोभीकरणचं जे काम केलेलं आहे, आता तुम्ही पाहाल की प्रत्येक सर्कलमध्ये जे बसवलेले आहेत नवीन नवीन पुतळे, स्टॅच्यू वगैरे बसवले आहेत, ते त्यांची लाइटिंग बिघडलेली आहे, ती तिथला कलर उडून गेलेला आहे, काही ठिकाणी पुतळे पण तुटून पडलेले आहेत. तर हे तुम्ही हे नवीन नवीन योजना आणून ना जनतेचे पैसे आहेत ना लुटत आहे प्रशासन. आणि हे आम्हाला वाटत होतं की जनता कुठेतरी बदलाच्या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तन मागत आहे, पण ते परिवर्तन चुकीच्या दिशेला चाललेलं आहे असं आम्ही मानतो. असं परिवर्तन असेल तर जुने होते ते बरे होते. हा, या ठिकाणी एक मोठ्या क्रांतीची आवश्यकता आहे नालासोपारा वसई विरारमध्ये. ज्याप्रमाणे या ठिकाणी सत्ता बदल झालेला आहे, तो सत्ता बदल सर्वसामान्य जनतेच्या विचारापलीकडचा आहे. आम्ही विरोधी पक्षाचे असल्यामुळे केवळ आम्हीच EVMवर शंका घेत नाही आहोत. या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये शंका घेतली जात आहे. विजयाचा उत्सव कुठेच साजरा झालेला नाहीये.
हो.
वसईमधून स्नेहा दुबे पंडित जिंकलेले आहेत, नालासोपारा विधानसभेतून राजन नाईक जिंकलेले आहेत, पण कुठेच त्यांचा विजय उत्सव साजरा झालेला नाही आहे, कारण की सर्वसामान्य जनतेने त्याला मतं दिलेली नाही आहे. जनता पण शंकेच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली आहे की हे जिंकूच कसे शकतात.
अगदी.
ह्या लोकांना ह्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नव्हता. वसई विरारचा विकास करण्याचा यांच्याकडे कुठलाही अजेंडा नाही आहे. हे केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहेत, राज्यामध्ये सत्तेमध्ये आहेत, पण ह्यांच्याकडे वसई विरारमध्ये सुधारणा करण्याचा कोणताही अजेंडा नाही आहे, कोणतीही योजना नाही आहे. तसं जर असतं तर लोक जनतेने ह्यांना जी मतं नाही दिले ती मतं पण हे लोकांनी EVMच्या माध्यमातून खेचून आलेली आहेत, अशी जनताच सांगते, सर्वसामान्य जनताच बोलत आहे की भाई हमने तो इनको वोट नहीं दिया, ये लोग जीते कैसे.
धन्यवाद सर. तर खरंच आता वसई विरारमध्ये जो आपण पैसा भरतोय, जो टॅक्स भरतोय, ते आपल्याला चांगलं उपभोगण्यासाठी खरंच एका इव्हेंटची आपल्याला गरज पडते. वसई विरारमध्ये आज अशी परिस्थिती आलेली आहे की जर कोणता मोठा इव्हेंट होत नाहीये तर तुम्हाला तुमचं शहर स्वच्छ मिळणार नाही, चांगलं मिळणार नाही, सुशोभितही मिळणार नाही. परंतु जर इव्हेंट होतोय आणि तुम्हाला सुशोभीकरण पाहायचंय, त्यामध्ये देखील कसे घोटाळे होत आहेत हे तुम्ही पाहू शकता. वसई विरारमध्ये सत्ता परिवर्तन तर झालं, परंतु खरंच ते सत्ता परिवर्तन लोकांना भावतंय का आणि त्याचा उपभोग खरंच लोक घेऊ शकतायत का, यावर एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल, ज्या ठेकेदारांना या कामाचा ठेका दिलेला आहे त्याच्यावर कारवाई होते की पुन्हा एकदा महानगरपालिका गुलामीचा त्यांनी जी एक परंपरा सुरू ठेवलेली आहे त्याचप्रमाणे ती वागत राहते. धन्यवाद.